दक्षिण सोलापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचार सभेसाठी नंदूर गावात काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांची उपस्थिती.
काम करणार
तुम्ही बोलता.
ते सगळं बोलत नाही ते ते प्रास्ताविकेला.
विधान विधानसभेची वीस तारखेला मतदानाची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्या दक्षिण सोलापूर तालुक्यातली सगळी जे मतदारसंघ संपलेला आहे, ही दहा दहा गावं आज पूर्ण करण्यासाठी आम्ही गावभेट दौरा चालू केला आहे. साधारणतः आठ दहा दिवसापूर्वी मी आलोच होतो गावात. त्यावेळेला गावभेट दौरा झाला होता, आपली भेट झाली होती. आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं काडादी साहेब असू दे, बाळासाहेब देशमुख, डॉक्टर साहेब, हंसापुरे साहेब, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व शेतकरी बंधूंना आम्ही एकमतानं एक विचाराने आपले सिद्धेश्वर कारखान्याचे चेअरमन आणि संस्थापक काडादी साहेब.